Sahyadricha Rakhandar news and entertainment.
खेमजई येथे मोफत डोळे तपासणी व चष्मे वाटप शिबिर संपन्न. डॉक्टर चेतन खुटेमाटे यांचा पुढाकार. चला बदल घडवूया या उपक्रमाअंतर्गत डॉक्टर चेतन खुटेमाटे यांच्या संकल्पनेतून मौजा खेमजई येथे दिनांक 28 जुलै 2024ला मोफत डोळे तपासणी व चष्मे वाटप शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिराला खेमजई, पोहा, बोरगाव, नांद्रा, भटाळा, कोटबाळा, शेगाव या गावातील 400 नागरिकांनी भर पावसातही उत्स्फूर्त प्रतिसाद दिला व डोळे तपासणी करून घेतली. कार्यक्रमाची सुरुवात वृक्षारोपण करून झाली. या कार्यक्रमाचे उद्घाटन डॉक्टर प्रमोद गंपावार यांनी केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर चेतन खुटेमाटे होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून कन्हैयालाल जयस्वाल, माजी सभापती, जिल्हा परिषद chandrapur, खेमजई येथील सरपंच मनीषा चौधरी, उपसरपंच चंद्रहास मोरे, माजी सरपंच संभाजी बावणे भटाळा, अरविंद झाडे, ॲडव्होकेट अरविंद पेटकर, विश्वनाथ तुराणकर, पोलीस खेमजई, माया झाडे, सरपंच पोहा, किशोर डुकरे, सामाजिक कार्यकर्ता आसाळा हे मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक सुधाकर खरवडे, संचालन रमेश चौधरी, आभार प्रदर्शन चंद्रशेखर झाडे यांनी केले. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी गुरुदृष्टी नेत्रालय chandrapurची सर्व टीम व संदीप सोनेकर, प्रमोद गायकवाड, विनायक बावणे, धनपाल चौधरी, योगेश कोहळे, रवींद्र रणदिवे, प्रवीण तुमसरे, अशोक दडमल, शत्रुघ्न शेरकुरे, भगवंता नन्नावरे, निळकंठ श्रीरामे, रमेश बावणे, ग्रामपंचायत खेमजई, गुरुदेव सेवा मंडळ व खेमजई येथील ग्रामस्थांनी अथक परिश्रम घेतले.
आज 28 जुलै रोजी रविवार दिवशी खेमजई हे चळवळीचं गाव आहे आणि चळवळीचं मोठं केंद्र आहे. एक आदर्श ग्राम म्हणून हे प्रसिद्ध आहे आणि खेमजई गावांनी बाकी सगळ्या गावांसमोर, परिसरातीलच नव्हे तर तालुक्यासमोर एक चांगला आदर्श ठेवला आहे. अनेक ग्रामविकासाच्या योजना ते राबवत असतात आणि अशा या गावी आज आम्ही नेत्रदान शिबिर आणि मोफत चष्मे वाटपाचा कार्यक्रम घेतला आणि गरजू जे रुग्ण आहे, अत्यावश्यक ज्यांना गरज आहे आणि ऑपरेशनची तात्काळ गरज आहे अशा रुग्णांची आम्ही मोफत शस्त्रक्रिया पण करून देणार आहे. तर अशा या चांगल्या गावात शिबिर, नेत्रदान शिबिर आणि त्यानिमित्ताने सेवा देताना आम्हाला अतिशय आनंद झाला. आम्ही गावकऱ्यांचे, चंद्रहासजी मोरे, रमेशजी चौधरी आणि गावकरी मंडळींचे फार फार आभारी आहे की त्यांना आम्हाला सेवेची संधी दिली. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.